जुन्या लोकांचा दृष्टांत आहे. प्रल्हादवांनी तो दृष्टांत हजारदा सांगितला. दृष्टांत फार मोठा आहे, पण मी छोटासा करून सांगतो आणि तुमच्या आवडीचं पिंगळा नावाचं प्रकरण तुम्हाला म्हणून दाखवतो आणि सेवा संपवतो. ज्ञानोबाराय तुकोबारांचं ऐकल्यानं माणसाचं वाटोळं होतच नाही हे सांगण्याकरता 5 प्रमाण देऊन प्रल्हादबुवा दृष्टांत सांगायचे. त्यांनी दिलेलं उदाहरण आहे. ते म्हणायचे ज्ञानोबाराय तुकोबाराय लोकांना कळत नाही, पण कळाले की ज्ञानोबाराय व्यवहारही फसू देत नाही आणि परमार्थही फसू देत नाही. त्यांनी दिलेलं उदाहरण आहे. एक राजा, त्याचा प्रधान आणि त्याचे काही शिपाई शिकारीला गेले. उदाहरण लक्षपूर्वक ऐकलं तर कळेल, अनेकदा तुम्ही ऐकलं असेल, तुम्हाला स्मरण करून पुढे चालतो. शिकारीला गेले, शिकार पाहायला खूप फिरले, शिकार पाहता पाहता दमले. सायंकाळ होत होती. राजा एका बाजूला, प्रधान एका बाजूला, शिपाई एका बाजूला, तिन्ही वाटेला तिघजण प्रवासात दमले शिकार पाहताना. पण शिकार पाहता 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 सूर्य अस्ताला जातो हे त्यांच्या लक्षात आलं. ते म्हटले परत गेलं पाहिजे, नाही तर रात्र जंगलात काढावी लागेल. तिघही फिरले रस्त्यानं, पण वेगळ्या वेगळ्या रस्त्यानं. त्यात 4 शिपाई पुढं रस्त्याला लागले. रस्ता कळत नव्हता, शहराकडं, गोरेगावकडं, पारनेरकडं कोणता जातोय. एक आंधळा महात्मा साधू डाव्या हाताला तपश्चर्येला बसलेला, ध्यानाला बसलेला. हे चौघ शिपाई तिथं गेले आणि विचारलं, आंधळ्या, ए आंधळ्या, अरे ऐकू येत नाही का आंधळ्या तुला? काय रे पोरानो, अरे आम्हाला शहराकडे जायचंय, रस्ता सांगता येईल का? सरळ पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाच्या झाडाखालून उजव्या हाताला वळा, पारनेरकडे जाल, शहराकडे जाल. शिपाई निघून गेले. 15 मिनिटांना प्रधान आला. आंधळे बाबा, शहराकडे जायचंय हो, आमची माणसं चुकली, राजेची आमची भेट होत नाहीये, रस्ता सांगता येईल का? सरळ पिंपळाचं झाड आहे, पुढे जाऊन त्या पिंपळाच्या झाडाखालून उजव्या हाताला वळा, शहराकडे जाल. अर्ध्या तासानं राजा आला. सुरदाजी बाबा, दर्शन घेतो तुमचं, हे 2 फळं आणली बाबा तुम्हाला. बाबा तुम्हाला जर राग येणार नाही, काही कष्ट होणार नाही, तर माझी वाट चुकली, मला रस्ता सांगता येईल का तुम्हाला? सरळ जा, पिंपळाच्या झाडाखालून उजव्या हाताला वळ, शहराकडे जाशील. 2 पावलं राजानं पुढं घातली आणि आंधळा म्हटला, राजा आत्ताच तुझी माणसं गेली पुढं, अर्धा तास अगोदर तुझे शिपाई गेले, 15 मिनिटं अगोदर तुझा प्रधान गेला ना, आता तू आला. राज्य चालवणारी माणसं चोखंदळ असतात, हुशार असतात. तो म्हटलं दोन्ही डोळ्याचा आंधळा माणूस, याला कसं कळतं मी राजा आहे? मधला प्रधान होता आणि पुढचे शिपाई, तो पुढं न जाता मागं आला. बाबा तुम्हाला कसं समजलो?
जाऊ दे राजा, मी ज्ञानेश्वरी वाचली आणि ज्ञानेश्वरी माणसाचा परिचय करून देते, ज्ञानेश्वरी माणसं ओळखायला शिकवते. तुम्हाला जर माणसं ओळखायची असतील पारनेरकर, ज्ञानेश्वरी वाचा. कारण ज्ञानोबर असं सांगतात, जाळ जाणी जे फुले, मानस जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. बोलण्यावरून माणसाचा दर्जा कळतो, हा कोणत्या घरात जन्माला आलाय. तुझे पुढचे शिपाई मला आंधळ्या म्हणत होते, मी तेव्हाच ओळखलं हे कमी पगारीन फुल अधिकारी. मधला प्रधान मला आंधळे बाबा म्हटला, मला वाटलं शिपायांपेक्षा यांचा पगार जास्त असला पाहिजे, बहुतेक प्रधान असावा. तू आला आणि मला सुरदास म्हटलं, अरे माझे पाय धरले, 100% समजलं हा राजाच आहे. राजा म्हणे इतका डोकेबाज माणूस. तो म्हणे बाबा जंगलात नाही, आता घरी राहायचं. आंधळ उचललं आणि घरी आणलं. ज्या शिपायांनी कानाडोळा केला होता, आंधळ्या म्हटलं होतं, त्यांना जे आंधळ्यावर नजर ठेवायला ठेवलं, याला सांभाळा, हा मेला म्हणजे तुम्ही मेले. अरे ते म्हणत त्याला आयुष्य पाहिजे ना, तो बुद्धिवान आहे, त्याच्या बुद्धीचा मला राज्य चालवायला फायदा घ्यायचा आहे. ऐका पुढं काय झालं. 15 दिवसानं राज्याच्या राजवाड्यात घोड्याची रेस होती, स्पर्धा होती. त्यांना नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेडा नावाच्या बाजारातून 2 घोडे विकत घेतले 40 लाखाला. मुद्दाम बाजार तिकडचा सांगितला, मी राहायला तिकडे म्हणून, आपल्या भागाचं थोडंसं. 2 घोडे गाडीत बोलावले, घोडे गाडीतून खाली उतरले. 40 लाख रुपयाचा व्यवहार आहे, गोरेगावकर ऐका नीट. 40 लाख रुपयाचे घोडे खाली उतरले. घोडे फार दिसायला सुंदर. राजा म्हणे यातलं घोडं रेसला जर एखादं चाललं नाही तर आपल्याला त्रास होईल. हे घोडे चांगले कसे? आंधळ्याला परीक्षाही म्हणेल, एका डोकेबाज येतो त्याला विचारू, कारण नाद एकच एकच एकच. आपल्या नादात आपण गेलो तर पैसेही जातील, नादही जाईल. काय करता? आंधळ्याला बाहेर आणलं. बाबा हे घोडे घेतले 40 लाखाला. बरं बरं, चांगलं केलं, चांगलं केलं, चांगलं केलं. पण त्यातले घोडे कामाचे की नाही तुम्ही पा ज्ञानोबर आहे तुकोबर आहे, फसू देतात का तुम्हाला? का कीर्तन ऐकायची? का 50व्या वर्षातला सोहळा लाखो रुपयाचा खर्च करून साजरा करायचा? एवढा दृष्टांत घरी घेऊन जा. तुम्हाला कीर्तन या परंपरेचं, या भक्ती साधना या परंपरेचं उत्तर पडलेलं जो प्रश्न आहे त्याचं उत्तर या दृष्टांतात आहे. मिळून जाईल उत्तर तुम्हाला. चला 2 मिनिटात दृष्टांत संपेल. बाबा पा म्हातारं बाहेर आलं आणि त्यानं घोड्याला हात लावला. ज्या पहिल्या घोड्याला हात लावला नारायण महाराज, ते घोडं पिथरायला लागलं. हा आंधळ म्हटलं वा काम की चीज ला याकडे. दुसऱ्या घोड्याला हात लावला, पाठीवर पोटावर, जागचा हलत नव्हतं ते. आंधळ म्हणे राजा ही एकच घोडं घे, हा घोडा रेसला चालणार नाही. व्यापाऱ्याला विचारलं खरं सांग इमानदारीनं, घोळ कामाचं कोणतं आहे? तो म्हणे राजा माफ कर, पण हाच घोडा रेसचा आहे, हा टांग्याचा घोडा आहे, रेसला चालणार नाही. पण धंद्याची रीत आहे, चांगल्यासोबत वाईट खपवावं लागतं, मला माफ कर, पण मला फक्त एवढं उत्तर दे, हे आंधळं तू कुठून आणलं?
धंदा बसायची वेळ आली आमची राजा. तो राजा म्हणे, मलाही समजलं नाही, आंधळ्या माणसाला घोड्यातलं कसं कळतं? बाबा, तुम्हाला घोड्यातलं कसं कळतो? मी गाथा वाचलाय राजा. अन तुकोबाराय हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवरायांना जेव्हा घोडा घ्यायचा असेल तेव्हा शिवरायांनी तुकोबारायांचं प्रमाण वाचूनच स्वराज्याकरताची घोडी घेतली असती. घोड तेच रेसला चालतं, तुकोबाराय म्हणतात, दवडीला चालतं, दुश्मनावर हल्ला करायला चालतं. कोणतं घोड? जे दिसायला देखणं ते नाही. तेजा ऐशा रीती तट्टा फोपावरी घेती, तुकोबाराय म्हणतात. धक्का लावला की घोडं कळतं, तुकोबारायांचं प्रमाण आहे. राजा म्हणे, बापा बापा बापा, अगोदर माणसं वाचले ज्ञानेश्वरीतून, घोडा वाचला गाथ्यात. अरे म्हातारं जगलं पाहिजे रे, 20 लाख रुपये वाचवले रे आपले. खोराक चालू करा त्याला. हातावर जाऊ नका, एक ग्लास दुधाचा दात, एक ग्लास दूध, एक दुधाचा ग्लास चालू केला. रोज एक ग्लास दूध, रोज एक ग्लास दूध. एवढा खोराक ध्यानात ठेवा म्हणजे झालं. एक ग्लास, एक ग्लास. जरा मोठ्यानं सांगा, खाली ऐका गेलं पाहिजे. एक ग्लास. तुम्ही पूर्ण सप्ताह विसराल पण खोराक विसरणार नाही. खोराकच तशी ताकदवान आहे. एक ग्लास दूध. 15 दिवसाने हिऱ्याचा व्यापारी आला. राजा, हिरा घेतो का? किंमत 15 लाखाला एक, 5 हिरे आणले, 75 लाख रुपये तयार आहे. 75 लाख रुपये काढले, मोजून देणार. फसलं पाहिजे नाही काम. आंधळ्याच्या हातात हिरे दिले. बाबा पा, हा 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 ना, हिरे घेतो का? बर बर, चांगलं आहे. मात्र खोलीत गेलं, 5 मिनिटात बाहेर आलं. 3 हिरे राजाच्या हातात दिले, 2 व्यापाऱ्याच्या हातात दिले. सांगितलं, राजा 3च खरे, 2 खोटे. व्यापाऱ्याला विचारलं, खरं सांग. तो म्हणे, माफ कर गड्या, 3च खरे, पण हे आंधळ तू आणलं कुठून बाबा रे? अरे मी डोळं साला हिरा कळू देत नाही गळ्या, इथं आंधळा आम्हाला सुचू देत नाही. आंधळी हुशार असतात. राजा म्हणतो, बाबा तुम्हाला कसं? गाथा वाचलाय राजा. अरे कीर्तन ऐकणार माणूस फसत नाही राजा. हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता जो घनी, तोची मोल पावे खरा गोरेगावकर, आणि करणीचा होय चोरा, तुकोबाराय म्हणतात. ओरिजिनल हिरा ऐरणीवर ठेवायचा, घनाचा टोला मारायचा, फुटत नाही. उडलं त्याचं टप्पर म्हणजे समजायचं माल डुप्लिकेट आहे. खोराक वाढवा रे भाऊ. एक ग्लास दूध होतं, त्यात 4 चमचे तूप घातलं. एक ग्लास दूध, 4 चमचे तूप. एक ग्लास, 4 चमचे.
खुराक ऐकू येते ना माग? मी रात्रभर खुराक वाढवू शकतो बरं का, पण आता शेवटचाच. एक शेवटचा व्यापारी आला मोहरा नावाचं रत्न घेऊन. पूर्वी व्यापारी यायचे ना, राजा मोहरा घेतो का? पूर्वी व्यापारी यायचे. तुमच्या बाळाला दात निघतील त्यावेळेला एक बाई यायची तुमच्या गावात आणि ती म्हणायची, दीठ मनी घ्या, दात मनी घ्या. मोहरा नावाचं रत्न आणलं बघा, मोहरा. पूर्वी यायचे व्यापारी. राजा मोहरा घेतो का? घेतो घेतो, पण किंमत 1 करोड. अरे बाप, कोटी? हो, रत्नच तसं राजा, ते काय सामान्य रत्न आहे का? तयार मी घ्यायला. 1 करोड रुपये काढले, मोजून देणार. आंधळ्याला मोहरा दाखवला. बाबा पा पा, तुकोबाराय फसू देता का गोरेगावकर? ते मोहरा नावाचं रत्न घेतलं. राजा एक दोरा दे मला. कशाला? आण आण. एक काडी पेटी दे राजा. कशाला? अरे दे रे राजा. दोरा घेतला, काडीपेटी घेतली, म्हातारं खोलीत गेलं, 5 मिनिटात बाहेर आलं, मोहरा रत्न राजाच्या हातात दिलं आणि सांगितलं, घेऊ नको, हा खोटा आहे. तलवार काढली राजाने त्या व्यापाऱ्याच्या मानेला लावली. मुंडकं तोडतो म्हणे, 1 करोड रुपयात लुटायला आला, मला लाज नाही वाटत? तो म्हणे, राजा माफ कर, माझी चूक झाली, पण हा रत्न खरंच खोटं आहे. म्हाताऱ्यानं परीक्षा केली आंधळ्यानं, ती खरी. हे आंधळं आणलं कुठून तुम्ही? काय जगू देत नाही गळ्या राजा ते. बाबा तुम्हाला कसं कळलं मोहरातलं? अरे तुकोबाराय सांगतात, मोहरा तोच अंगे सूतन जळे ज्याचे संगे. मोहरा नावाच्या रत्नाला दोरा गुंडाळायचा आणि आग लावायची. दोरा जर जळाला नाही गोरेगावकर तर मोहरा घ्यायचा, नाही तर मोहरा खोटा आहे. अरे कोण्या तत्वविज्ञान नाही, कोण्या सायंटिकानं नाही, कोणत्या संशोधकानं नाही, माझ्या तुकोबारायांनी दिलेली प्रमाणही ही वारकरी संप्रदायाची श्रीमंती आहे या राज्यातली. राजा म्हणे, बरं झालं बाबा, खूप उपकार झाले, 1.5 करोड रुपये वाचवले. वा वा. कीर्तन संपता संपता, बाबा तुमच्या पाया पडतो, असेच उपकार करत राहा आमच्यावर. राजा अरे लई उपकार करू शकतो मी, उगा आम्ही तुला दाखवत नाही काही. म्हणजे अरे लई उपकार करता येतं मला, म्हणजे खूप कळतं मला, वर्तमान भूत भविष्य, म्हणजे त्रिकालाचं ज्ञान आहे. हो. भूतकाळ कळतो? हो. तुझा माझा भूतकाळ, तुझा भूतकाळ तर पाठ आहे राजा माझ्या. पण बाबा माझा भूतकाळ कधी सांगितलं नाही इथं आल्यापासून. माफ कर राजा, पण तुझा भूतकाळ सांगण्यासारखा नाही. जे सांगण्यासारखं नाही तेच माणसाला ऐकावं वाटतं. एका भिंतीवर लिहिलं होतं, कृपया वर पाहू नका. माणसं यायची आणि वर पाहायची. वर लिहिलं होतं तरी गाढवपणा केला जा. तिची सायकोलॉजी ती झोपू देत नाही माणसाला. बाबा वाईट असो चांगला असो सांगा, रागवशील रे, सांगा बाबा. राजा रागवू नको, तू राजाच्या पोटचा नाही गड्या.
तू आचार्याचा आहे. बीपी लो झाली त्याची, पण काय करेल. आईकडे गेला ना, आईला म्हणतो, आई काय झालं गेलं मला तू सांग, मला राग येतोय आता. मी ऐकलं खरं काय ते फक्त तुझ्या तोंडून ऐकायचंय, मी कोणाच्या पोटचा आहे तेवढं सांग. आई म्हणे, भाऊ लय वर्ष झाले, आता झाले गेलं गंगेला मिळालं, जाऊ दे, काय मागच्या आठवणी काढता आता. तू मला सांग, मी राजाचा आहे का? रागवू नको बाळा, तू राजाचा नाही रे, तू आचार्याचा आहे. लग्न झालं, मुलं झाली, मला मुलं होत होते, मरत होते. मला 5 मुलं झाली, 5ही मुलं माझी मेली. मला 6वं पोरगं झालं, ती मेलेलं जन्माला आलं. पण ज्या दिवशी मला 6वं पोरगं मेलेलं झालं त्या दिवशी मी रडले. पण रडताना मला माहीत पडलं की या राजवाड्यात स्वयंपाक करणारा एक आचार्य आहे, त्या आचार्याच्या बायकोला मुलगा झालेला आहे. मी तिच्याकडे गेले आणि तिला म्हटलं, तुझं पोरगं मला दे, माझं मेलेलं पोरगं तू घे. तिनं तुला मला दिलं, मी तुला लहानाचं मोठं केलं आणि लहानाचं मोठं करून या गादीवर बसवलं, असा तुला राजा बनवलं. माफ कर राजा, तुला पालनपोषण करताना काही चुकली असेल, तू आचार्याचा पोटचा आहे, सांभाळलं तुला मी आहे. असा आचार्याच्या पोटचा बरं का, तुमच्या डोक्यात आला तसा आचार्याच्या पोटचा नाही. निदान कीर्तनात तरी चांगला विचार करत जा. तुम्हाला वाटलं असं आहे ते. बरं झालं म्हणे बापा. ते परत आलं बाबाला, आंधळ्याला म्हटलं, बाबा मी आचार्याचा आहे, तुम्ही कसं सांगितलं? कारण आईलाच माहिती ते फक्त, तुम्ही कसं सांगितलं? राजा मी ज्ञानेश्वरी वाचली रे, आणि ज्ञानेश्वरी अंदाज फेल जाऊ देत नाही. भूमीचे मार्दव सांगे कुंभाची लवलव, नानाचार गौरव सुकुलीनाचे. अरे पीक सांगत पीक जमीन कशी आहे. तू जर खरंच राजाच्या पोटचा असता राजा, तर 20 लाख रुपये घोडा खरेदीत वाचवल्यावर तू एखादी सोन्याची अंगठी दिली असती मला, तू दुधाचा ग्लास घेऊन आला राजा. अरे असं करतं का राजा कोणी रे? अरे 30 लाख रुपये हिरा खरेदीत वाचवल्यावर राजा, मला वाटलं एखादी चैन बिन सोन्याची, तू 4 चमचे तूप घातलं आणि गप्प बसवलं मला राजा. असं करतं का रे कोणी? 1 करोड रुपये वाचवले राजा मी तुझे. मला वाटलं सोन्याचं कळ दिशील राजाचा असला तर, पण तू 2 लाडू घेऊन आला बाबा. त्यानं 2 लाडू दिले होते त्याला, म्हणजे 1 ग्लास दूध, 4 चमचे तूप आणि 2 लाडू. तू खाण्याच्याच वस्तू देत होता मला. ज्या अर्थी तू खाण्याच्या वस्तू देतोय त्या अर्थी मला समजलं, 1 ग्लास दूध, 4 चमचे तूप आणि 2 लाडू हे राजाचे नाही गड्या.
हे आचार्याचे लक्षण आहे. मी अंदाज लावला याचा बाप आचार्य असावा, तसंच झालं. त्याला मी काय करू? ज्ञानोबाराय तुमचा व्यवहारही फसू देत नाही, तुकोबाराय तुमचा व्यवहारही फसू देत नाही, तुकोबाराय तुमचा परमार्थही फसू देत नाही. परमार्थ फसू नये असं वाटत असेल, रामरायाच्या राज्यात जा, तिथं सुखी व्हाल. कोणाला सुख मिळतं? जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, संतांचं ऐकून जो तिथं गेला त्याला सुखच सुख मिळतं.